Hello.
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 Hello, नमस्कार भाऊ.
हां, बोला ना ताई, कोण बोलतंय? हां हां हां, बोला ना.
मुंबईवरनं कल्याण. अं, मला तुमच्याकडून एक छोटीशी आर्थिक मदतची अपेक्षा होती.
बरं, बोला ना ताई, काय?
कारण ॲक्च्युली मध्ये ना आमची रिक्षा आहे
बरं बरं.
आणि अं, काय ते लॉकडाऊन पासून आहे ना आमचे हप्ते थकलेले.
हां हां, म्हणजे तीन चाकी ते ऑटो का?
हो हो, ऑटो.
हां हां, बोला ना.
तर अं, घरात पण कसं एकदम प्रॉब्लेम, म्हणजे खूप कंडिशन आमची अशी खराब आहे का मी आता सध्या तर बोलू नाही शकत आहे. पाहिजे तर तुम्ही कधी या साईडला आले तर बघू शकता. पण कसं झालं, आता बँकेवाल्यांनी ना आमची गाडी उचलली आहे. तर ते काय बोलतात ते का आम्ही तुमची गाडी सेटलमेंटमध्ये टाकतो.
अच्छा.
तर आता ते बोलतात ते ते बोलतात ते एकदम साठ हजार रुपये भरा.
अच्छा.
तर एकदम जर का साठ हजार रुपये भरा.
एकदम. हां हां.
पण भाऊ, जर का एकदम साठ हजार रुपये भरण्यासारखं राहिलं असतं तर आम्ही एवढं दिवस काढलेच नसते ना.
अच्छा.
आणि कसं अं, माझ्या मिस्टर मिस्टरांना पण एच आय व्ही पॉझिटिव्ह येते, म्हणजे त्यांना पण खूप काही असे त्रास आहे ते जे जास्त करून गाडीवर जाऊ नाही शकत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का मम्मीची पण हार्टचे, म्हणजे त्याला अटॅक येऊन गेलेला, तर आता त्यांचा पण प्रॉब्लेम चालू आहे. सर्व असे आर्थिक प्रॉब्लेम आहे जे मी आता सध्या तुम्हाला टोटल डिटेलमध्ये सांगूच नाही शकत आहे. जर मला तुमच्या ऑफिसला यायला भेटत असेल तर मी तुम्हाला समोरून समोर सांगणार.
अच्छा अच्छा.
पण कसं आहे माहिती आहे का, मी डायरेक्ट एकदम साठ हजार रुपये कुठून जमा नाही करू शकत आहे.
बरं बरं.
आत्ताची कंडिशन, माझी परिस्थिती अशी झाली का मी एकदम साठ हजार रुपये नाही जमा करू शकत आहे. मी तुमचे युट्यूबला चॅनल युट्यूब चॅनलवरती मी तुमचे व्हिडिओ बघितलेले, तर मी विचार केला एकदा तुम्हाला कॉल करून विचारावं का मला असं थोडंफार काय हेल्प भेटेल का तुमच्याकडून.
बरं बरं. बरं बरं, कल्याणमध्ये कुठे राहता?
अं, कल्याण, आम्ही कल्याण चिंचपाड्याला राहते.
कल्याण चिंचपाडा का?
हां. हम्म.
बरं, ठीक आहे ते मी पण इथले आहे, आपले शहापूर तालुका माहीत असेल ना तुम्हाला?
कुठे येतं ते सातारा?
आपलं शहापूर तालुका तुम्हाला माहिती आहे ना का, वाशिंदच्या पुढे आसनगाव.
आसनगाव, हां हां.
हा हा, तिथले आहे मी पण. शहापूर तालुक्यामधून पूर्ण भारतभर सोशल मीडियाच्या माध्यमातून मदत करत असतो.
हं,
बरं, ते कुठल्या फाय म्हणजे फायनान्स केलं कुठल्या बँकेकडून?
हां. बजाज हा, बजाज फायनान्स वाल्यांनी गाडी उचलली आहे. आता ते लोक बोलतात ते तुम्ही सेटलमेंट मध्ये ती गाडी काढा, नाही तर आम्ही दुसऱ्याला विकू.
अच्छा.
पण दादा, जर का ती गाडी आमची दुसऱ्याकडे गेली तर मम्मीच्या औषधाचे, त्यांचे स्वतःचे औषधाचे वांदे होणार आहे आणि मला दोन पोर आहे.
अच्छा अच्छा.
सध्याची माझी कंडिशन अशी आहे भाऊ का मी कुठं जाऊन हे पण नाही करू शकत आहे.
बरं बरं, ताई ते बजाजचे जे प्रोडक्ट असतात ना जेवढे पण, तेवढे तसंच असतात.
हो.
त्यामध्ये कसं ते चार्ज पण भरपूर लावत असतात. बजाजचे जेवढे पण प्रोडक्ट बोलले ना,
नाही, कसं आहे, हप्ते थकले ना, तर आतापर्यंतचे जे हप्ते झालेले आहेत ना, त्यांनी बोलले तुमचे दोन लाखच्या आसपास काहीतरी हप्ते झाले आहेत, तर तुम्ही गाडी सेटल. आणि ते ते पण त्यांनी आम्हाला सांगितले नाही. बाहेरून ती गाडी उचलून घेऊन गेले डायरेक्ट. तुम्ही आम्हाला काही दिलं नाही, काही बोललं नाही, काही विचारलं नाही, गाडी डायरेक्ट उचलून घेऊन गेले.
बरं, कुठून उचलली गाडी?
अं, चिंचपाड्यावरनं.
चिंचपाडण्यावर म्हणजे तुमच्या घरून का?
हा, जिथं आम्ही राहतो ना भाड्याने, तिथून.
अच्छा अच्छा. मग तुम्हाला माहिती नव्हतं का गाडी घेऊन गेले हे?
आम्हाला पण माहिती नव्हतं. सहज पोरगा खाली उतरला खेळायला, तर येऊन विचारलं, पप्पा गाडी कोणाला मित्राला दिली आहे का, कुठे ठेवली आहे गाडी, गाडी आहे नाही खाली. मग आम्ही खाली आलो, खाली बघितलं तर गाडीच नव्हती. गाडी नव्हती तर अं, तिथं बाजूला एक मेडिकल आहे, त्यांनी बोललं का कोणीतरी तुमचं नाव विचारत होता. आणि आम्ही तिथं लेटेस्ट मध्ये शिफ्ट झालो. तो बोललं दत्ता करून तुमचं नाव आहे, मला माहिती नव्हता. आणि त्यांनी गपचूप गाडी घेऊन झाली घेऊन गेली. पण तुम्ही घेऊन जाता ते ऍटलिस्ट एक फोन करा, तुमच्याकडे नंबर आहे सर्व काय, तर तुम्ही आम्हाला एक फोन करा ना, का बाबा आम्ही तुमची गाडी उचलतोय म्हणून.
बरं बरं. बरं, मग चावी त्यांच्याकडे कशी काय आली?
नाही, त्या गाडीला चावी लागून गेली त्यांची, काय माहिती काय झालं, पण डायरेक्ट स्टार्ट करून, हा हा, डायरेक्ट त्यांनी स्टार्ट करून घेऊन गेली.
अच्छा अच्छा, शो शोरूमकडून घेऊन आले असतील ते.
तो मेडिकलवाला पण सांगितलं, त्यांनी विचारलं का बाबा धक्का बिक्का मारून घेऊन गेलं का, तर बोलला धक्का वगैरे काय नाही मारला भाऊ, गाडी स्टार्ट केली बाकायदा आणि गाडी घेऊन गेली त्यांनी. माझी फक्त एक अशी छोटीशी अपेक्षा आहे, मला थोडीफार एक तुम्ही जर का मदत करणार तर मी अजून कुठून तरी थोडीफार मदत करून हेल्प घेऊन किंवा स्वतः काहीतरी हे करून, कारण
बरं ठीक आहे ताई, असले मॅटर ना रोज दररोजचे असतात आमच्याकडं, काय टेन्शन घेऊ नका. हे काय इतकं मोठं मॅटर नाही आहे. ते फायनान्स आपल्या कल्याणमधलेच आहेत का ते बजाज फायनान्सवाले?
अं, हा, कल्याणमधलेच आहे. कसे माहिती आहे का भाऊ, यांची जी प्रॉब्लेम आहे ना, मी सध्या तर घरी पण लपून ठेवली आहे, कारण आईला अटॅकचा प्रॉब्लेम आहे.
हां हां.
मी घरी काय बोलू मम्मीला, मी मम्मीला पण काय नाही बोलू शकत आहे, कारण तो पोरगा आहे त्यांचा, तर मी अशी गोष्ट त्यांना बोलणार.
बरं बरं ठीक आहे.
परत मला दोन पोरं आहे, त्यांचं शिक्षण आहे. मी तर आता सध्या माझ्या मोठ्या पोराला एक ज्या आत्ताच्या डेटमध्ये त्याला बारावी काढायची आहे, पण सध्या तो कामाला चाललाय.
बरं बरं.
आपल्या घराची परिस्थिती जरा वाईट झाली आहे म्हणून.
बरं, मी काय बोलत आहे, हॅलो.
हा, बोला ना.
तुम्हाला त्यांनी नोटीस वगैरे काही दिलं नाही ना? म्हणजे कुठलेच अं, म्हणजे हे दिलं नाही?
काही नोट नोटीस वगैरे काही नाही दिलं. अं, आम्ही अं, जे बजाज फायनान्सचे जे नंबर असतात ना, त्याच्यावरनं कॉल केला आणि एक व्हॉट्सअपला त्यांनी काहीतरी मेसेज केलेला.
हां हां. हां.
तो व्हॉट्सअपचा मेसेज होता का टेक्स्ट मेसेज होता तो मला पण नाही माहिती. मिस्टरांनी हे नाईटला जातात ना गाडीवर, तर ते झोपलेले. तर नंतर ह्यांनी मोबाईल ओपन करून बघितलं तर त्यांना काहीतरी मेसेज आलेला. गाडी दुपारी नेलेली, संध्याकाळी ह्यांना काहीतरी मेसेज आलेला का आजच आम्ही तुमची गाडी घेऊन गेलो, घेऊन गेलोय का उचलतोय म्हणून, असं काहीतरी त्यांनी मेसेज केलेला.
बरं बरं. बरं बरं ठीक आहे. मी काय बोलतो, काय टेन्शन घेऊ नका, करू करू मदत. अं, आता रात्र पण झाले, मी पण बाहेर ॲक्च्युली आहे, मार्केटमध्ये आहे. हॅलो.
हो हो.
त्या त्यांचं ते फायनान्सवाल्यांचं ना नाव नंबर मला पाठवून ठेवा हां.
हा.
What WhatsApp करा लगेच. हॅलो.
हा, बोला ना.
हा, काय टेन्शन घेऊ नका, काय हा काय इतका मोठा विषय नाही आहे. हं? काय
कसं माहिती आहे का भाऊ, जर ते गाडीवर नाही गेला, नाही जाणार तर आमचे सध्या तर खायचे पण वांदे झाले.
माहिती आहे, माहिती आहे ताई, ह्या गोष्टी प्रॉपर मला माहिती असतात. मी पण काय शेतकऱ्याचाच मुलगा आहे, इतकं काय विषय नाही. हं? करू मदत.
आणि मी पण एवढी काय शिकलेली नाही का चल बाबा मी कुठं जाऊन कामाला लागेल म्हणून. दोन पोरं आहे, त्यांना पण बघायचंय, घर पण आहे, परत आई आहे, ती पण आजारीच असते, त्यांचं पण अटॅकचं ते एन्जिओप्लास्टी झालेली आहे त्यांची.
बरं बरं. आता किती महिने झाले रिक्षा घेऊन गेले?
रिक्षा लॉकडाऊनच्या अगोदरच घेतलेले.
तेव्हा तेव्हाच घेऊन गेले का?
लॉकडाऊनच्या नाही नाही, रिक्षा घेऊन गेले आता दोन तारखेला, गेल्या महिन्याच्या दोन तारखेला.
आत अच्छा अच्छा, दोन.
गेल्या महिन्याच्या नाही, हेच दोन तारखेला, आता आजची बारा तारीख आहे ना, या दोन तारखेला घेऊन गेले. आम्ही खूप म्हणजे खूप आहे ना प्रयत्न खूप करताय ते. आम्ही विचार केलो कोणाकडून व्याजाने पण घ्यायचे असे विचार केले ना, तर त्यांचा व्याज एवढं येतो ना आमच्या जीवावर का आम्ही तेवढं अफोर्ड पण नाही करू शकत.
बरं. हां हां.
आणि जर का म्हणजे त्यांनी गाडी दुसऱ्याला दिली तर आमचे तर ते जे कमवायचे आणि खायचे हे ते पण आम्ही नाही करू शकत. जर बघा तुमच्याकडून एक थोडीफार पण आम्हाला ही झाली तर.
काय नाही ताई, हॅलो, मी काय बोलतोय, करू, काय विषय नाही. मला व्हॉट्सअपला लगेच मेसेज करून ठेवा त्यांचं नाव, नंबर. हां, आणि अ, रिक्षा कोणाच्या ना हां हां आणि रिक्षा कोणाच्या नावावरती आहे ना, त्यांचं पण नाव मला हे करा.
बँकीवाल्याचं
हां.
मिस्टरांचं नाव, त्यांच्याशी बोलतात का एक मिनिट, म्हणजे माझ्यापेक्षा पूर्ण डिटेल त्यांना माहिती.
मी मी काय बोलतो ताई, हॅलो.
हा, बोला ना.
मी तुम्हाला निवांत फोन करतोय, त्यांना मला त्यांचा नंबर मला पाठवून ठेवा. हां.
ठीक आहे, चालेल.
हं, हां, ज्यांनी जे रिक्षा उचलून नेले ना, हां, त्यांचं आणि तुमच्या मिस्टरांचं.
बँकीवाल्याचा का? हा.
हं.
हा, चालेल.
चालेल. हं, हं.
धन्यवाद हा का.
हो.